नमस्कार शेतकरी बांधवांनो आणि महाराष्ट्रातील तमाम नागरिकांनो, आज आहे 27 जुलै 2025, वार रविवार आणि आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत 27 जुलैचा संपूर्ण हवामान अंदाज. तर आज दिवसभरात राज्यातील अनेक भागामध्ये पावसाची शक्यता वर्तवली गेली आहे. तर संपूर्ण राज्याचा आपण हवामान अंदाज पाहणार आहोत. तर जिल्हानिहाय आपण हवामान अंदाज पाहूया. तर मुंबई, ठाणे, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग येथे सकाळी व दुपारी मध्यम ते जोरदार सरी कोसळतील असा हवामान खात्याचा इशारा आहे. दुपारी 3 नंतर मुसळधार पावसाचा इशारा दिलेला आहे. ढगाळ वातावरण, तापमान 27 ते 29 अंश सेल्सिअस या जिल्ह्यांमध्ये राहील. तर कोकण व गोवा विभाग येथे जोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट दिला आहे. घाट भागात प्रवास करणं टाळायचं आहे, हा हवामान खात्याचा अंदाज आहे. तर पश्चिम महाराष्ट्रातील पुणे, सातारा, कोल्हापूर, सोलापूर सकाळी थोडा पाऊस पडणार आहे. दुपारी वातावरण ढगाळ असणार आहे. काही भागात विजासह पावसाची शक्यताही हवामान खात्याने वर्तवलेली आहे. तर मराठवाड्यामध्ये संभाजीनगर, नांदेड आणि लातूर येथे दुपारनंतर काही भागात हलका पाऊस, वातावरणात दमट व उष्ण 30 अंश सेल्सिअसपर्यंत तापमान राहील. तर विदर्भामध्ये नागपूर, चंद्रपूर, अकोला येथे पावसाची शक्यता कमी असणार आहे. शक्यतो ढगाळ वातावरण, उष्णता अधिक जाणवणार असणार आहे. तर हवामान खात्याचा अंदाज म्हणजे कोकण, घाटभाग आणि मध्य महाराष्ट्रात जोरदार पावसाचा अलर्ट दिलेला आहे. नदी नाल्यांची पाणी पातळी वाढू शकते, तर सर्वांनी खबरदारी घ्यायची आहे. तर अधिक अपडेटसाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि अशाच उपयुक्त माहितीसाठी रोज आमच्या चॅनलला भेट द्या. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय शेतकरी, जय बाळूमामा.